नाही की अतिक्रमण होऊच दिलं नाही तर पाडायची गरजच पडणार नाही.
तर रस्ते चांगले असले तर ट्रॅफिक कंट्रोल होईल, तर रस्ते चांगले असायला हवे.
तर आपले तरुण बाहेर जाऊन जॉबसाठी हे करत होते, आता सगळेजण आपल्याकडे येतील.
दहा वर्षानंतर इलेक्शन होते की अशीच अपेक्षा आहे की जसा विकास पहिले झाला होता तसंच विकास आता पुन्हा व्हावा.
सिटीचं लवकर नियोजन करावं आणि सर्वांना सोबत घेऊन चालावं, सर्व जाती समाजाला दंगल वगैरे होऊ नये अशा हिशोबानं अशी अपेक्षा आहे.
काही नाही, महानगरपालिकेने काय आता पाण्याची जी समस्या होती ती तर सोडवत आहे बी जे पी सरकार. घनकचराचा जो प्रॉब्लेम होता तो पण सोडवताच आहे.
तसं बघितलं तर महापौर हा महायुतीचाच हवा.
संभाजीनगर आपलं हे जे शहर आहे किंवा एकूण जिल्हा आहे तर हे एक चळवळीचं केंद्र आहे आणि अनेक प्रकार विचारधारेचे व्यक्ती हे संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतात.
रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या आता मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि मला वाटतं त्या अनुषंगाने शहरातले लोकही ते विचार करतील.
नमस्कार, मी कोमल ठोंबरे. त्याचं काय महाराष्ट्राच्या विकासाचं काय या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. महानगरपालिकेच्या निवडणुकांची चर्चा रंगली आहे. आज तिसऱ्या दिवशी आम्ही लोकांशी संवाद साधतोय. शहरात काम झालंय का, काय अपेक्षा आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही आलोय गारखेडा परिसरात. दादा, तुमचं नाव काय आणि कुठून आहात तुम्ही?
मी दीपक बोबडे, राहायला शिवाजीनगरलाच आहे आपल्या इथं औरंगाबाद संभाजीनगरला.
बरं, मग शिवाजीनगरमध्ये तुम्हाला कोणकोणत्या ज्या अशा समस्या आहे ज्या दैनंदिन जीवनात असतात तुमच्या?
नाही, आमची इथं ज्या पहिले समस्या होत्या, ज्या पहिले असं आमची इथं नाही का नवर नवीन नगरपालिका झाली होती, ते आमच्या इथं शिफ्ट झाल्यानंतर आमच्या इथं राजेंद्र नगरसेवक होते, त्यांनी चांगला विकास केला आहे. पण त्याच्यानंतर मध्ये कोविडनंतर आपल्या इथं नगरसेवक महापौर वगैरे असं कोणी इलेक्शनच झाले नाही. आता दहा वर्षानंतर इलेक्शन होते की अशीच अपेक्षा आहे की जसा विकास पहिले झाला होता तसंच विकास आता पुन्हा व्हावा आणि जे राहिलेला विकास होता, समजा मध्यंतरी समजा अतिक्रमण पाडले, खूप वर्षानंतर आपल्या इथं संभाजीनगरमध्ये अतिक्रमण पाडले गेले. माझं असं म्हणणं आहे की अतिक्रमण होऊच दिलं नाही तर पाडायची गरजच पडणार नाही. तसंच त्या नागरिकांना आता नवीन घरं देणार आहेत, म्हणजे त्यांच्या, पण त्यांचेच घरं पाडून त्यांना नवीन घरं देत आहे, पण त्यांचा जो राहता दहा इतके दिवस ते राहिलेत, त्याच्यानंतर त्यांचा पैसा खर्च झाला तिथं, त्याच्यानंतर त्यांना तिथं राहायला जागा मिळाली नाही. आता नवीन जागा तुम्ही देताय, त्याच्यात पण त्यांचा पैसा खर्च होत आहे. म्हणजे तुम्ही त्यांना दोन्हीकडनंही सुद्धा आर्थिक बाजू त्यांची कमकुवत करताय. तुम्ही त्यांना घर देताय तर ज्यांचं घरं पाडलेत त्यांना तुम्ही मोफत घरं द्या, अशी एक अपेक्षा आहे. आणि जे महापौर आता नवीन करतायत त्यांच्याकडनं पण हीच अपेक्षा आहे की संभाजीनगरचा विकास चांगला व्हावा आणि येणार जे आपले समजा M I D C D M I C आहेत त्यांना त्यांनी सहकार्य करावं. जसं आपल्या तुम्ही बघता की आता आपले संध्याकाळी जर तुम्ही निघला तिथून तर सुतगिरणी चौक म्हणा किंवा मग आपल्या शानुमा दर्गा म्हणा, इतकी ट्रॅफिक होऊन बसली आहे की संध्याकाळी निघाल तिथे एक एक तास लागतोय, तीन तीन सिग्नल पडत आहेत. त्याच्यानंतर जे आपलं भुयार मार्ग बनवला आहे आपल्या इथं शिवाजीनगरला, तर भुयारी मार्गात तुम्ही कधी जा तिथं ओलं पाणी असतं, चिखल असतात, लोकं पडतात. त्यापेक्षा तुम्ही एक काम करा की तो पर्यायी मार्ग दुसरा चांगला बनवा किंवा त्याची सुधारणा करा चांगल्या प्रकारे, किंवा बांधतानाच व्यवस्थित बांधा. तुम्ही बांधताना बांधणार, पुन्हा त्याच्यावरती पुन्हा खर्च करणार, त्याच्यात बंद पाडणार, एक एक वर्ष रस्ता बंद ठेवणार, लोकांचे त्यात आर्थिक नुकसान होणार दुकानदारांचे, त्याच्यानंतर नागरिकांना तिथं काही भेटणार नाही, त्यांचा वेळ वाया जाईल. त्यापेक्षा तुम्ही चा बांध चांगलंच बांधा, बांधताना व्यवस्थित करा.
मग काय वाटतं, कोण हा बदल करून आणेल, कोण निवडून यावं?
जे श- शिक्षित आहेत, ज्यांना संभाजीनगरचा अनुभव आहे आणि जे पहिले महा महापौर राहिले त्याच्यापेक्षा नवीन जे भेटतील त्यांनी चांगला विकास करा अशीच अपेक्षा आहे.
बरं, मग आता दहा वर्षापूर्वीपासनं अ, कोणीच नाहीये, म्हणजे इलेक्शनच नाही झाले, मग ह्या दहा वर्षात तुमच्या ह्या समस्या आहेत, तर मग आता विधानसभेच्या वेळी एकतर्फी निकाल लागला, मग या यावेळी शहरात असाच निकाल लागेल का, काय वाटतं?
निकाल तर तसं लागलं, ज्यांनी विकास केला त्यांना लोक स शंभर टक्के मतदान करणारच आहेत. ज्यांनी समजा विकास नाही केला, ज्यांच्याकडे लोक कुणाला आवडतं करतात, ज्यांनी विकास केला नाही त्यांच्याशी लोकांना, सामान्य नागरिकाला काही घेणं नसतं कोणत्या गोष्टीशी की तुम्ही अं, कोणत्या पक्षाचे आहेत, काय आहात म्हणून. ज्या वि- परिसरात विकास झाला आहे आणि ज्या परिसरात तुम्ही विकास केला तुम्हाला शंभर टक्के नागरिकांना मतदान करणारच आहेत, अशी अपेक्षा आहे.
अ, दादा, तुम्ही काय सांगाल, काय समस्या आहे तुमच्या भागामध्ये?
आमच्या भागामध्ये मुख्यतः पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि दुसरं म्हणजे रोड्स आणि धूळ वगैरे खूप जास्त असते बस. बाकी तर सध्या रोड्स म्हणजे झालेले आहेत, पण त्याच्यामध्ये खड्डे भरपूर आहेत. म्हणजे जे पहिले रोड झालेले होते त्याच्यावरच त्यांनी परत एकदा पाईपलाईनसाठी किंवा त्याच्यासाठी परत एकदा खोदला तो रोड, तर त्याच्यामुळं ते रोड जे आहेत ते झाल्यानंतर सुद्धा त्यात प्रॉब्लेम येत आहेत लोकांना. तो एक महत्त्वाचा प्रॉब्लेम. आणि शिवाजीनगरचा उड्डाण पूल जे येतोय ते ट्रॅफिक जॅममुळे जास्त प्रॉब्लेम येत आहेत लोकांना.
मग काय अपेक्षा आहे येणाऱ्या महापौरकडून?
अपेक्षा फक्त इतकी की पाण्याचा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे, सेकंड वन रस्ते चांगले झाले पाहिजे आणि ट्रॅफिक थोडंसं कंट्रोलमध्ये असलं पाहिजे. ऑब्व्हियसली ट्रॅफिक त्यांच्यामध्ये येत नाही, बट रस्ते चांगले असले तर ट्रॅफिक कंट्रोल होईल, तर रस्ते चांगले असायला हवे.
काय वाटतं, कोण हा बदल करून आणेल, कोण निवडून यावं?
निवडून ॲक्च्युली तसं पार्टी वाईज नाही, माझं स्वतःचं असं आहे की कॅन्डिडेट बघूनच वोट करतो आम्ही. तर बी जे पी तसं चांगला आहे ऑप्शन. बी जे पीचा जे चांगला कॅन्डिडेट आला तर त्यांनाच आपण वोट करू असं आहे.
तुमचं नाव काय आणि तुम्ही दिवसभर इथंच असता का?
हो, मी संजय बाबासाहेब रगड, अखिल भारतीय नाथपंथी संघटनेचा ग्रामीण जिल्हा अध्यक्ष आहे. अ, महापौराकडून, नगरसेवकाकडून एवढीच अपेक्षा आहे की स्मार्ट सिटीचं लवकर नियोजन करावं आणि सर्वांना सोबत घेऊन चालावं, सर्व जाती समाजाला दंगल वगैरे होऊ नये अशा हिशोबानं अशी अपेक्षा आहे.
मग काय वाटतं, कोण हा बदल करून आणेल, कोण निवडून यावं?
बदल आता जनतेच्या हातात आहे, जनता जिकडे जाईन तिकडे.
मग तुम्ही काय म्हणून मतदान करणार, उमेदवार म्हणून की पक्ष म्हणून?
नाही, पक्ष म्हणून नाही, शहराचा जे विकास करीन, जे विकासची पार्टी असेल, सगळ्यांना घेऊन सोबत चालन, त्याच पार्टीवाल्याला मतदान सगळे करते.
अ, दादा, तुमचं नाव काय आणि इथंच राहता का तुम्ही?
मी सुनील जाधव, मी इथंच राहतो चौकात, माझा इथं आहे चौकातच राहायला.
बरं, मग आता महानगरपालिकेचे इलेक्शन आहेत, काय समस्या आहे तुमच्या?
समस्या तर काही नाही, महानगरपालिकेने काय आता पाण्याची जी समस्या होती ती तर सोडवत आहे बी जे पी सरकार. अं, घनकचऱ्याचा जो प्रॉब्लेम होता तो पण सोडवताच आहे आणि चालू आहे, समस्या काही राहिलीच नाही आणखी.
बरं, म्हणजे मग आता दहा वर्षामध्ये विकास झालाय झालाय का?
अं, दहा वर्षात तर विकास आतापर्यंत तर नव्हता, आता चालू झाला आहे ना. आता अडीच वर्ष तर झाली यांना येऊन आणि शिंदे साहेबांनी पण तो विकास केला आहे ना बरंचसं. काय राहिलं आहे तुमच्याकडे? जे पहिले जी समस्या होती पाण्याची ती तर संपत्ती आहे ना, आता पाणी चालू आहे.
आणि
मग आता दहा वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहे, तर अ, मागच्या वर्षी विधानसभेला एकतर्फी निकाल लागला महाराष्ट्राचा, मग आपल्या शहराचाही असा लागेल का? काय वाटतं?
का नाही लागणार? महायुतीचं सरकार आहे, बी जे पी धनुष्यबाण शिवसेना सोबत लढत आहे आणि स- महानगरपालिकेवर भगवाच फडकवेल.
दादा, तू काय सांगशील, कोण निवडून यावं, कुणाचा कौल मिळेल, काय वाटतं?
अ, माझं तर म्हणणं आहे की आतापर्यंत शिवसेनेचा जो विकास बघितला आहे तो सगळ्यांना सर्वसंपन्न आहे, अष्टगुण संपन्न असं मला तरी म्हणणं आलं. आणि अ, आता एक एक डेव्हलपमेंट येते आपल्याकडं, जसं फंडला पुणे बॉम्बेला मॅक्झिमम होतं, संभाजीनगरला बी आता त्या वाटचालीला अ, पुढाकार येतो आहे.
मग आता तू पक्ष बदून पक्ष बघून मतदान करणार की स्थानिक उमेदवाराचं काम बघून मतदान करणार?
ॲक्च्युली पक्ष हा मत हा जो उमेदवार आहे त्याला कशा चांगला कोण त्याला प सपोर्टिव्ह आहे या पद्धतीनं आपण बघणार. कारण अपक्ष जो आपण बघितला निधीला अडचणी येतात, बऱ्याच गोष्टीला अडचणी येतात. आणि जो ज्याला ज्याचं पॉवर चांगलं आहे, ज्याचं अ, ऐकण्यासाठी वरती सरकार आहे सत तत्पर आहे, तर ते शिवसेना, बी जे पी आणि शिवसेना शिंदे सरकार.
अ, दादा, तुमचं नाव काय आणि कुठून आहात तुम्ही?
मी छत्रपती संभाजीनगर रामनगर इथून आहे. माझं नाव योगेश हरिभाऊ पवार.
बरं, मग तुम्ही जिथं राहता त्या भागात काय दैनंदिन समस्या आहेत?
तसं तर बघितलं गेलं तर आमच्या आम्ही ज्या तिथं राहतो प्रभाग क्रमांक पंचवीसमध्ये, तिथं समस्या काहीच नाही आहे. फक्त एकच समस्या आहे पाण्याची, जी आणि ती पण समस्या आता सध्या ज्या याच्या अगोदरचं जे सरकार होतं आणि आपले जे आमदार अतुलजी सावे आहेत त्यांनी देवेंद्रजी फडणवीसकडनं चांगली निधी या शहराला उपलब्ध करून दिला, तर तो पण समस्या लवकरात लवकर सुटून जाईल.
मग आता अ, दहा वर्षानंतर निवडणुका होत आहे महानगरपालिकेच्या, मग ह्या दहा वर्षात विकास झालाय का?
हो, जाचा झाला ना विकास तर झाला, प्लस भरपूर कॉर्पोरेट सेक्टर, भरपूर कंपन्या, D M I C, Auric City, Kirloskar, Toyota, सगळ्या कंपनी आपल्याकडे एम एन सी कंपनी यायला लागलं, जेणेकरून आपले जे तरुण होते ते मुंबई, पुणे, बँगलोरला जात होते, जेणेकरून संभाजीनगर शहराचा विकास कमी होत होता. आपले तरुण बाहेर जाऊन जॉबसाठी हे करत होते. आता सगळेजण आपल्याकडे येतील आणि विकास चालला चालू आहे.
बरं दादा, तुम्ही काय सांगाल, कोण निवडून यावं, कोण महापौर हवाय?
अ, तसं बघितलं तर अ, महापौर हा महायुतीचाच हवा, कारण का गव्हर्मेंटवर केंद्रात अ, मोदी साहेबाचं आहे, राज्यातसुद्धा सरकार महायुतीचं आहे आणि जे ग्राउंड लेवलला शहरी भागाला आहे इथं पण अ, महापौर हा महायुतीचा हवा. त्याचं कारण असं आहे की जो निधी येतो कुठेतरी त्या निधीला अडथळा मिळाला नाही पाहिजे, त्यामुळं हे ते ट्रिपल इंजन सरकार आलं पाहिजे असं एक सर्वसामान्याची तर अपेक्षा आहे, असं मला वाटतं, माझं वैयक्तिक मत.
दादा, तू काय सांगशील, तू पक्ष बघून मतदान करशील की स्थानिक उमेदवाराचं काम बघून?
निश्चितच आता जर बघितलं तर मी एक युवा म्हणून बघेल, कारण की युवांचं लक्ष असतं की आपल्याला स्थानिक निवडणुकीचा जो प्रचार असं करणार त्याच्यावर नाही मुद्दा आपला, तर आपला मुद्दा आहे की तो किती काम करणार, तो किती यंग आहे किंवा त्यांनी आत्तापर्यंत काय विकास केले, याच्याकडे आमच्या युवांचं लक्ष राहणार आहे प्रामुख्याने.
बरं, मग कोण हवंय, कोण निवडून यावं?
आमचं मत आहे जो विकास करेल ती सध्या आहे महायुती. महायुतीतले सर्वत्र जे आता पक्ष आहे तो विकासाला प्राधान्य देत आहे, हे बघून कुठेतरी आमच्या युवांना पण रोजगारासाठी प्राधान्य होते, म्हणून आमचं लक्ष पण महायुती असेल.
बरं दादा, तुम्ही सांगा कसा हवाय येणारा महापौर, काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
अ, मुळात असं आहे की छत्रपती संभाजीनगर आपलं हे जे शहर आहे किंवा एकूण जिल्हा आहे, तर हे एक चळवळीचं केंद्र आहे आणि अनेक प्रक विचारधारेचे व्यक्ती हे संभाजीनगरमध्ये पाहायला मिळतात. त्याच्या अनेक घडामोडी आपल्याला मागच्या काळामध्ये आपल्याला दिसत आहेत की बरेचसे समीकरणं पण बदलत आहेत. म्हणून अ, आत्तापर्यंतचा जर आपण पूर्ण संभाजीनगरचा इतिहास बघितला तर चांगल्या प्रकारे वाटचाल आता संभाजीनगरची चालू आहे. मधल्या काळामध्ये औद्योगिक काही गोष्टी ज्या आहेत त्या बाबतीमध्ये कमी झाल्या होत्या, परंतु आता या मागच्या दोन पाच वर्षामध्ये त्यालाही गती मिळालेली आहे. म्हणून असं वाटतं की आता महायुतीचंच सरकार असावं, कारण अ, त्यांच्याच माध्यमातून हा विकास बऱ्यापैकी होऊ शकतो आणि चांगल्या प्रकारे आपलं संभाजीनगर शहर जे आहे ते मोठं होऊ शकतं. स्मार्ट सिटीचा आपण सगळेजण आता इथे अ, त्याही दृष्टीने आपण याच्याकडे पाहतो आहोत. त्यामुळे आत्ता मोठ्या प्रमाणामध्ये इकडे तर खूप पाडापाडी झाली आहेत, अ, रस्त्याची रुंदीकरण झाले, परंतु त्याचा अजून विचार नाही झालेला की तिथे काय करायचं आहे. मग पुन्हा तिथे आणखी अ, अतिक्रमण होऊ शकतं, ते होऊ नये तर त्याचाही विचार अ, केला जावा असं मला वाटतं आणि त्याच्यासाठीच मतदान होईल.
बरं अं, काका तुम्ही काय बोलशाल, आता विधानसभेला एकतर्फी निकाल लागला आपल्या महाराष्ट्रामध्ये, मग आता शहराचंही अशी स्थिती आहे का किंवा कुणाचा कौल मिळेल?
मला जर वाटतं निश्चितपणे महायुती हा गड चांगल्या प्रकारे राखेल. त्याचं कारण असे आहेत की जो विकास मध्यंतरी ह्या महायुती सरकारकडून झाला आहे, मागच्या काही काळात आपण बघितले की जसं इन्फ्रास्ट्रक्चरचं डेव्हलपमेंट झालं आहे आणि आत्ता ज्या पद्धतीनं टोयोटा ही कंपनी शहराला लागून येत आहे, त्यामुळे रोजगाराच्या ज्या संधी आहेत त्या आत्ता मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील आणि मला वाटतं त्या अनुषंगाने शहरातले लोकही ते विचार करतील. आणि जसं स्मार्ट सिटीचं जी संकल्पना आहे त्यालाही मोठ्या प्रमाणात चालना मिळण्याची शक्यता मला वाटतं ह्या महायुतीच्या महापौराच्या माध्यमातून होऊ शकते. आणि त्या पद्धतीने ते राज्यात सरकार आहेत, केंद्रात सरकार आहेत, त्यामुळे मला वाटतं हे जे विजन्स आहेत, मला वाटतं मुख्यमंत्री साहेबांचं जे विजन आहे ते त्यांचं विजन ह्या ठिकाणी आता आपण एक अशा स्थितीत संभाजीनगर एक असं शहर आहे जे की अ, मराठवाड्याची एक आपण राजधानी म्हणतो आणि अ, ह्या मराठवाड्याच्या राजधानीत अनेक पर्यटक येत असतात, अनेक उद्योग, मोठे मोठे उद्योजक येत असतात. त्यामुळे त्या दृष्टीने हे खूप मोठं शहर आहे आणि या मोठ्या शहराला एक चांगल्या व्हिजनची गरज आहे आणि ते व्हिजन मला वाटतं ह्या युती सरकारकडे आहेत आणि ते व्हिजनाचं जर इम्प्लिमेंट करायचं असेल तर इथं निश्चितपणे महायुतीचं महापौर असणं गरजेचं आहे.
हे होते छत्रपती संभाजीनगरमधील गारखेडा परिसरातील नागरिकांची मतं. अपेक्षा भरपूर आहेत, प्रश्नही आहेत. आता प्रश्न हा आहे की कोण या प्रश्नांची उत्तरं देतं. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा tyachkaymaharashtra.